जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो. तर आज आमचा भाऊ, परममित्र दीपक भाऊ कदम हे आज मुंबईच्या एअरपोर्टला आगमन त्यांचं झालेलं आहे आणि त्यांना आम्ही घ्यायला चालू आहे. तर तुम्ही मुंबईचे एअरपोर्ट बघा. आता वाजलेत पहाटेचे चार. तर एअरपोर्ट असं आहे, अरे राव, काय ना दुखला एअरपोर्ट. आता काही दोघं नगरची पुढे बसलेत का, ही नवीन आहे, ही दोघं मुंबईला काही चालणार नाही. हे मुंबई म्हणले की ही भेटत मुंबईला, पण मी कंटिन्यू ट्रिप घेऊन येतो इथं. आणि मुंबई म्हणले की नंबर एकच, काही विशेष नाही.
एकच आहे वाटत.
एकच आहे ना, ह्याच्यासोबतच घ्या.
अरे कुठं कसं कसं एअरपोर्ट आहे रे जी माय टांगी.
चला ना, ह्याच्या एअरपोर्टच आहे, घ्या उगा.
अवयव का हो, कसलं दांडगा आहे
आपल्या तिथे जायचे.
हम्म वरी वरी.
फुगे असल्या.
घ्या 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 ह्याच्या मागं.
यानं कुठं मध्ये घुसलाले? पार्किंग आहे, पार्किंग आहे हो तिकडे. आहे का नाही राजभाऊ? ती कुठून आली वाहन तिकडून?
तू खालून खालून सेकंड आहे.
चेकिंग.
निजी वाहन.
पार्किंग होऊन आली का ती? ट्रिप पडल्यावर मध्ये येतात का त्यांनी?
मी इथून एक्झिट गेलतो, याच्या बाहेर लय फसल तुम्ही.
होय भाऊजी, ती वाहन ट्रिप पडल्यावर मध्ये येऊ लागलेत का?
हम्म. हो हो
खाली पार्किंगला थांबावं लागते मग.
नाही, खाली थांबावं लागतंय पार.
कुठ कुठं बापू फुगेच आहे तिथं. काय एअरपोर्ट आहे रे. होय, मला भारी आहे बघा हो काही मस्त, टेन्शन नाही मोकळं.
मग थांबा, इथेच कडला लाव गाडी तर, नाही इथेच कुठं त्रास बरं का.
वन टू थ्री काहीतरी
तुम्ही तिकडं असेल का मग इकडे कशाला येते?
नाही, इथं जाते बाहेर, इथेच येते.
फोन लावा की.
हे बघा, आता आम्ही आलो एअरपोर्टमध्ये आणि आता ही ही जी तुम्हाला लाईन दिसते ना, हे सगळ्या पिवळ्या पाटीच्या गाड्या दिसतात सगळे. हे बाहेरून पुण्याहून किंवा मुंबईहून हे लोकलचे पण असतील इथं सगळे. तर हे चार नंबरला आम्ही आलो आहे आणि तिथंच आमचा तो मित्र येत आहे आता. आणि हे फक्त एअरपोर्टची पार्किंग, ड्रॉप पॉईंट पार्किंग आहे. हे दहा ते पंधरा मिनिटासाठी फक्त अवेलेबल आहे इथे बस. आमचा आमचा भाऊ कसं बघायला बघा माकडासारखं इकडे तिकडे. आता कुठं आहे की कुठं आहे की त्याला फोन करून परेशान आहे. त्याने बरोबर काय पत्ता सांगत नाही. त्याने पलीकडे, ह्याने आम्ही थांबलो अलीकडे. तर बघा, ही असला एअरपोर्टचा खेळ आहे. तर हे बघा, आमच्या दीपक भाऊचं आगमन झालेलं आहे मुंबई एअरपोर्टला आणि त्यांना आम्ही घेण्यासाठी आलोय. तर दीपक भाऊ आता बघा आम्हाला बघून खुश झाले, कारण दीपक भाऊ दोन वर्षानंतर आम्ही आम्हाला थेट त्यांनी भेटतात आणि त्यांना बघून बी आम्हाला खूप भारी वाटतं. तर दीपक भाऊ म्हणला, चला आता आपण नाश्ता करू. तर आता काय गड्या साऊथ आफ्रिकाचा पैसा दीपक भाऊ पशी, आता नाश्ता करू दाबून आपण जाऊन. आता दीपक भाऊला म्हणलं तर काय राव इथं वडापाव विचारलं तर पंच्याहत्तर रुपयाला एक आणि तीस रुपयाचा. राहू दे बुवा म्हणलं, आपलं पुण्यात जाऊन खाऊ. पुण्यात आपल्या तीस रुपयाला दोन वडापाव देत, नंबर एक, पोट भरतंय. इथलं काय आपला वडापाव पडत नाही एअरपोर्टचा. चला मग आपण जाऊन हो का. आता आम्ही आमच्या परतीच्या प्रवासाला निघालो. तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.